नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर 10 ओळी मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी आहे. आज 6 डिसेंबर म्हणजेच महापरिनिर्वाण दिन. महापरिनिर्वाण दिन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन असून तो 6 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. आंबेडकरांचे 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे महापरिनिर्वाण झाले होते. दुसऱ्या दिवशी 7 डिसेंबर रोजी मुंबई येथील चैत्यभूमीवर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. निधनापूर्वी त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी बौद्ध धर्म स्वीकारला होता, म्हणून बौद्ध लोक त्यांना बोधिसत्व मानतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बौद्ध गुरु होते, त्यामुळे त्यांच्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण हा शब्द वापरला जातो. या दिवशी चैत्यभूमीवर लाखो अनुयायी जमा होतात. त्यांच्या अस्थिकलश व प्रतिमेस अभिवादन करतात व त्यांचे दर्शन घेतात. स्थानिक बुद्धविहारे, सार्वजनिक ठिकाणे, शाळा, महाविद्यालये, शासकीय कार्यालये इत्यादी ठिकाणी त्यांच्या प्रतिमेस अभिवादन केले जाते. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.